नमस्कार, ऑनलाईन धाराशिव न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कळंब तालुक्यातील रांजणी येथे नायगाव जिल्हा परिषद गटातील अपक्ष उमेदवार संजय त्र्यंबकराव दुधगावकर पाटील यांची भव्य जाहीर सभा पार पडली. या सभेत संजय दुधगावकर पाटील यांनी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाची जाहीर वचनं दिली. यामध्ये हजरत ख्वाजा बुद्रुद्दीन रहमतुल्लाह अलैह यांच्या दर्ग्याला दहा लाख रुपयांचे सभागृह बांधकाम करण्याचं आश्वासन देण्यात आलं. तसेच मागासवर्गीय स्मशानभूमीच्या बांधकामासाठी पाच लाख रुपये देण्याचं आश्वासन यावेळी देण्यात आलं. या जाहीर सभेला संजय निंबाळकर माजी जिल्हा परिषद सदस्य, शहाजीदादा पाटील, वैभव पाटील, पद्माकर गिराम माजी सरपंच, मेहबूब शेख, रसूल पटेल, गुलाम पठाण, जानुमिया बागवान, गणीभाई कुरेशी, अंगद सोनपारखे, रामा सोनपारखे, बाळू सोनपारखे, खाजू शेख, मोहन गायकवाड यांच्यासह जिल्हा परिषद गटातील मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. नायगाव, पाडोई, निपाणी, जायफळ, पिंपरी, बोरगाव, रांजणी, लासरा, वाकडी, घारगाव, ताडगाव, रायगव्हाण या परिसरातील कार्यकर्त्यांनी या जाहीर सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
शरीफ बदरुद्दीन रहमतुल्ला अलय साहेबांना पहिल्यांदा वंदन करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे नेते संजयराव निंबाळकर साहेब, आपल्या सगळ्यांचे आवडते मित्र शहाजी तात्या पाटील, या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या शेजारच्या गावचे माजी चेअरमन गिरामदादा, या गावाचे आपल्या सगळ्याचे या गावाचे आवडते माजी सरपंच महबूबभाई शेख, खाजू इस्माईल शेख, रसूलभाई पटेल, बाबूभाई पटेल, अंगद सोनपाक सोनपारखे, गुलाम पठाण, जानू मिया बागवान, राम सोनपारखे, बाळू सोनपारखे, मोहनराव गायकवाड, या ठिकाणी उपस्थित असलेले अशोक सोनपारखे, गणीभाई कुरेशी, उपस्थित या पंचक्रोशीतून आलेले या पंचायत समिती मतदारसंघातील सर्व ज्येष्ठ, लहान, वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, खूप वेळ झाला, ऊन झालंय. मी या ठिकाणी फक्त मी केलेल्या कामाचा उहापोह करणार आहे. मित्रांनो, दोन हजार तेरा साली मी जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष, शिक्षण आणि आरोग्य सभापती असताना या गावामध्ये ख्वाजा बदरुद्दीन रहमतुल्ला अलय दर्गा शरीफ हे तीर्थक्षेत्र क वर्ग दर्जामध्ये मी दोन हजार तेराला घेतलेलं आहे.
दोन हजार तेरा या गावामध्ये या पंचायत समिती मतदारसंघामधलं माणसासाठी उपकेंद्र इथं मी मंजूर करून आणलं, त्याला बहात्तर लाख रुपये दिले, जे आज सामान्य माणसाच्या आरोग्याची सेवा करायचं काम चालू आहे. या पंचायत समितीमध्ये आपल्या घरगावला असंच उपकेंद्र मंजूर केलं, पण दहा वर्ष त्यांच्या जागेचा घोळ काय मिटला नाही, आत्ता बांधकाम झाले. त्याच पद्धतीनं आपण या मतदारसंघामध्ये जी जी विकासाची कामं केलेली आहेत ही सर्वश्रुत आहे. आज विकासाची कामं खूप राहिलीत. लोकांच्या डोक्यामध्ये फक्त राजकारण आहे, इलेक्शन पुरतं गोड बोलायचं, जाती धर्मामध्ये लोक विभागून करायची आणि आपल्या मताची पोळी भाजून घ्यायची. मित्रांनो, माझ्याबद्दल आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. मी या ठिकाणी या प्रसंगी आपल्याला विनंती करतो, आपल्याला आश्वासित करतो की नायगाव जिल्हा परिषद मतदारसंघ आपल्या जिल्ह्यामध्ये विकासाच्या कामामध्ये नंबर एक राहील, एवढं पुढच्या पाच वर्षामध्ये मी काम करणार. आज या गावामध्ये अनेक समस्या आहेत, अनेक जाती धर्माचं हे गाव आहे, समोर दिसत नाही पण भूकंप केल्याशिवाय राहत नाही. पटेल सर, या गावाचं वैशिष्ट्य आहे. आता महबूबभाई शेख सारखे या गावाचे लोकप्रिय माजी सरपंच आहेत तिथं, इथं अनेक गावाचे सरपंच चेअरमन आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो की एक वर्षाच्या आत ख्वाजा बदरुद्दीन रहमतुल्लाह अलैह या दर्गा शरीफसाठी दहा लाख रुपयाचा सभा मंडप द्यायचं या ठिकाणी मी जाहीर करतो. मी आणि महबूबभाई असताना काल दर्गा शरीफच्या तिथंच शादी खाण्यासाठी दहा लाख रुपये देतो म्हणलं होतं, परंतु आता सरपंचांनी सांगितलं की ते काम अवघड आहे, कारण जागा मिळणार नाही. म्हणून आता इथल्या सगळ्या देशाच्या सहकार्यानं मी तुम्हाला काल जे म्हणलं त्याच्याऐवजी फक्त शादीखान्याच्या ऐवजी दर्गा शरीफला दहा लाख रुपये एक वर्षामध्ये याचं हे जाहीर ठिकाणी सांगतो. त्याच पद्धतीनं इथं सगळ्याच्या स्मशानभूमी आहेत. आमच्या दलित बांधवांची स्मशानभूमी नाही, बरोबर आहे का? हा, मी या ठिकाणी या ठिकाणी हिंदूंची स्मशानभूमी आहे, बाकीच्या सगळ्याच्या आहेत. मी या ठिकाणी दलित बांधवांना जाहीर विनंती करतो, जाहीर सांगू इच्छितो की तुम्हाला एक सुंदर अशी पाच ते सात लाख रुपयाची स्मशानभूमी या ठिकाणी तुम्हाला बांधून द्यायचं मी अभिवचन देतो. मित्रांनो, भेदभाव कशाला करता?
सगळ्याला जायचंय, त्याच्यामध्ये ह्याचा त्याचा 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 कशाला. ठीक आहे, मला तुमच्या गावातल्या राजकारणाशी देणं घेणं नाही. मी जिल्हा परिषदचा उमेदवार आहे, माझा खाली कुणी उमेदवार नाही. म्हणून मी या गावकऱ्यांना विनंती करतो, रांजणीकरांना, की मला एकदा विकासाच्या कामामध्ये आपण सहभागी करावं. या भागातल्या विकासाच्या संकल्पना पूर्ण करण्यासाठी, या भागातले रोड रस्ते पूर्ण करण्यासाठी मी जिल्हा परिषदमध्ये अत्यंत चांगल्या की आपल्या भागामधले रोड रस्ते इतके बेकार झालेत. एक चांगल्या साखर कारखान्याचं युनिट आहे इथं, जी शेतकऱ्याच्या जीवनामध्ये प्रगती करणार आहे. या भागातल्या साखर कारखान्याच्या युनिटच्या भोवती इतके रोडची वाईट अवस्था आहे. आता इथं शिवाजीराव बनसोडे ज्यांच्या गावाचा वाकडीचा रस्ता आहे, त्या गावाच्या गावाला जाताना जर बघितलं तर कुठंतरी आदिवासी पाड्यावर जाण्या गेल्यासारखं वाटतं, इतकं भयानक रोड आहे. हे कधी बदलणार? मी आपल्याला सांगू इच्छितो, लासरा असेल, वाकडी असेल, घारगाव असेल, ताडगाव असेल, या भागामधल्या शेतकऱ्याचं जे जे काम राहिलंय ते येत्या पाच वर्षामध्ये पूर्ण करायचं काम मी आपल्याला अधिवेशन देतो. आणि तुमच्या आमच्या शेतकऱ्याचं जिव्हाळ्याचा आणि महत्वाचा विषय म्हणजे की आपल्या शेतीचं पीक कर्ज माफ झालं पाहिजे. मी गेल्या पाच महिन्यापासून शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं म्हणून चप्पल सोडली. मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो की यासाठी फक्त चप्पल सोडून भागणार नाही, तर यासाठी जिथं जिथं लढाई करावी लागेल त्या ठिकाणी संजय दुधगावकर शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्यासाठी अग्रक्रमानं भाग घेईल, एवढं या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा महबूब महबूब पुन्हा एकदा आपल्याला आश्वासन करू इच्छितो की दर्गा शरीफला दहा लाखाचा निधी आणि दलित बांधवाचं समाज मंदिर, दलित बांधवाचं स्मशानभूमी हे एक वर्षाच्या आत पूर्ण करायचं या ठिकाणी सगळ्यांच्या समोर जाहीर करतो. बाकीच्या सगळ्या ज्या ज्या समाजाच्या अडचणी आहेत, गावातले गाव क्षेत्र जे आहे त्या क्षेत्राच्या संदर्भामध्ये शासनाच्या स्कीम आहेत त्या तुमच्या दारापर्यंत आणून द्यायचं काम जिल्हा परिषद एक मेंबर म्हणून आपण मला मतदान करावं एवढंच या प्रसंगी सांगतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक प्रचंड काम करणारा चेहरा संजयराव पाटील दुधगावकर आमचे मित्र संजयराव निंबाळकर, गावचे सरपंच महबूब शेख, माजी सरपंच मांजू शेख, आलेले लोक नायगाव, जायफळ, पाडोळी, पिंपरी, रांजणी आलेले सर्व माझे मतदार बंधू भगिनींनो, खरं तर ही निवडणूक जिल्हा परिषदची आहे, विकासाची आहे. लोकांच्या अनेक प्रश्नावर त्यांचं गेले तीस चाळीस वर्ष संघर्षमय जीवन गेलंय. जिल्हा परिषदच्या माध्यमातून पाच वर्ष काम करताना जिल्हा परिषद काय असते, गावाच्या विकासाची योजना काय असतात, गावाच्या लोकांचे प्रश्न काय असतात, शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, महिला आहेत, बेरोजगार आहेत, अनेक प्रश्न आहेत या माध्यमातून त्यांनी इतकं प्रचंड काम केलं आहे जिल्ह्यामध्ये. आणि मग त्या माणसाला जर आपण या ठिकाणी या नायगाव मतदारसंघातून सर्वच गावातील नागरिकांनी, मतदार बंधू भगिनींनी जर दिला हा चेहरा निवडून तर आपल्या या मतदारसंघातल्या ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, विकासाची कल्पना आहे, ते पूर्णपणे राबवायचा ते प्रयत्न करतील. आणि मग त्याचं काम पाहिलं तर एक अतिशय आश्चर्यकारक गोष्ट अशी की शेतकरी आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी गेले दोन वर्ष पायात चप्पल नाही घातला. कर्जमाफी त्यांचं आंदोलन होतं. आंदोलन असं होतं की सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, त्या माध्यमातून शेतकऱ्यांना जेवण सुद्धा राहावं, पण त्यांनी पण केला आहे की मी कर्जमाफी झाल्याशिवाय चप्पल घालणार नाही. आणि मग आता जर झगडणारी माणसं आपल्या सेवेत असतील, आपल्या विकासाची कल्पना मानणार असतील आणि अशा माणसाचं मतदान केलं तर आपल्या गावचा, आपल्या भागाचा, आपल्या परिसराचा जो काही विकासाचा रोडमॅप आहे तो निश्चित होणार आहे. आणि म्हणून मग या कामामध्ये आपल्याला सर्व मतदारांचं, सर्व सहकाऱ्यांचं सहकार्य लाभणार आहे. आणि मग आपल्याला या नायगावचे जे काय दहा बारा गाव आहे त्याच्यामध्ये ह्यांना आपल्याला प्रचंड मोठ्या मतांनी निवडून द्यायचे आहे. आणि त्यांच्या या कामाचा हे इतके मोठे आहे या जिल्ह्यामध्ये संजय पाटील दुधगावकर हे नाव प्रसिद्ध आहे. आणि त्याच्या त्या कामाचा ओघ पाहिला तर एक आपली कल्पना केली त्याचे माणसं निश्चित आपल्या या राजकारणातून, या निवडणुकीतून आपल्याला निवडून द्यायचे आणि आपल्या या सर्व प्रश्नांची जाणीव असणारा माणूस या ठिकाणी उभा आहे. आणि म्हणून मला सांगायचं की असे अनेक नेते झाले जिल्हा परिषदमध्ये, अनेक माणसं आले निवडून, त्यात मी आलो निवडून. आजही ग्रामीण भागामध्ये प्रश्न काय आहेत, हे काय काय काम काय आहेत, असेच नेतृत्ववाले माणसं फार कमी आहेत. आमच्या त्या माध्यमातून आपल्याला, त्यांच्या माध्यमातून आपल्या भागाचा विकास करायचा आहे. विकास करताना आपल्याला त्यांच्याकडे कुठे अपेक्षा नाही आणि ते चोवीस तास त्या सेवेच्या माध्यमातून जिल्हाभर, मतदारसंघात बाहेर संपर्कात असतात आणि संपर्क साधून लोकांचे प्रश्न मांडतात, प्रश्नाचा प्रश्नाचा त्याला मदत करून त्याचा प्रश्न मिटवतात. मग तर साधारणतः जिल्हा असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, पोलीस स्टेशन असेल, दवाखाना असेल, आरोग्य असेल, त्या अनेक योजना आहेत, त्या अनेक काम आहेत ज्या कामामध्ये त्यांचं सारखं योगदान असतंय आणि या योगदानासाठी ते सारखे धडपडतात, काम करतात. म्हणून त्याला आपल्याला एक चांगला उमेदवार आहे की भावी भावना या सगळ्या मतदारसंघातल्या लोकांनी ठेवली पाहिजे. आणि आज आपल्या या मतदारसंघामध्ये पाडोळी घ्या, पिंपळे घ्या, निपाणी घ्या, नायगाव घ्या, जायफळ घ्या, रांजणी घ्या, घारगाव घ्या, सालगाव घ्या, लासरा घ्या, वाकडी घ्या, या सर्व भागातून प्रचंड मोठ्या जनसमाज समर्थन आहे. आणि हे समर्थन सगळ्यांना सात तारखेला द्यायच्या त्याच्या चिठ्ठी या चिन्हावर, त्याची चिन्ह आहे चिठ्ठी, ती काय बाजार कोणाकडे. तर ह्या एक चांगल्या उमेदवाराचा प्रचार करताना एक आनंद होतो मला की त्यांच्या या संघटनेच्या माध्यमातून ते काम करण्याची भूमिका मांडतात आणि भूमिका मांडत असताना सर्वसामान्य प्रश्नावर लढायची एक मानसिकता त्यांच्याकडे आहे. आणि मग मला या सर्व निवडणुकीच्या माध्यमातून त्यांच्या त्या कामाच्या मोबदल्यातून त्यांच्या त्या नेतृत्वाच्या गुणापासून आपल्या सर्व मतदारसंघातील सर्व जेवढ्या गाव आहेत त्या गावातल्या सर्व नागरिकांना एक आव्हान आहे, त्याच्या या कामाला, त्याच्या या संघर्षाला, त्याच्या या भूमिकेला त्याचा एक मनापासून पाठिंबा दिला पाहिजे. आणि प्रत्येक नागरिकांनी मतदारांनी जाणीवपूर्वक विचार करण्याची आवश्यकता आहे. त्यांचे माणसं राजकारणात फार दुर्मिळ असतात आणि दुर्मिळ असताना सुद्धा आपण आपल्याला मतदारसंघात निवडून नाही दिलं तर आपण त्या विकासात खुंटलो समजा. पण मला सर्वांना एक विनंती करायची की आता या प्रचाराच्या निमित्ताने संजयरावने विधानसभा लढवली, संजयराव दुधगावकरने विधानसभा लढवली, एवढ्या एक अनुभवी माणसाच्या माध्यमातून आपल्याला एक मत मागायचं आणि आपल्या मताच्या मूल्याचं आम्हाला सेवा करण्यासारखी त्यांना द्यावी असं या ठिकाणी बोलतो. आणि त्यांना या परिसरामधून सर्व नागरिकांनी मतदान करून प्रचंड मोठ्या मताने निवडून द्यावं असं मी सर्वांना विनंती करतो. आणि एका सात तारखेला त्यांचं चिन्ह आहे पाच नंबर चिठ्ठी, चिठ्ठी.